वर्धापन दिनानिमित्त लावलेल्या साऊंड सिस्टीम आणि होर्डिंगवरून झालेल्या वादातून दोन समाजात शुक्रवारी रात्री दंगल झाली. सिद्धार्थनगर आणि राजेबागस्वार परिसरामध्ये दगडफेक, तोडफोड करण्यात आली, सोबतच वाहनं सुद्धा जाळण्यात आली. पोलिसांनी लाठीमार करत जमावाला नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, मात्र उशिरापर्यंत दोन्ही बाजूंनी जमाव आक्रमक होता. यामध्ये पोलिसांसह दहा जण जखमी झालेत. भारत तरुण मंडळ प्रणीत राजेबागस्वार फुटबॉल क्लबचा शुक्रवारी वर्धापन दिन होता. या निमित्तानं दुपारी साऊंड सिस्टीम लावली होती, पण रस्ता व्यापल्यानं सिद्धार्थनगरमधील काही नागरिकांनी पोलिसांकडे याबाबत विचारणा केली. त्यानंतर पोलिसांनी साऊंड सिस्टीम बंद करायला लावली. रात्री पावणे दहाच्या सुमारास सिद्धार्थनगरमध्ये एक तरुणांचा जमाव शिरला. या जमावानं दिसेल त्या वाहनांची तोडफोड सुरू केली. मालवाहू रिक्षा, टेम्पो जमावानं उलटून टाकले. त्यात पेट्रोल ओतून ते पेटवून देण्यात आले. समोरच्या बाजूने हल्ला होत असल्याचं समजताच सिद्धार्थनगर परिसरातील महिला, तरुण सर्वजण घराबाहेर पडले. त्यांनी जमावावर चाल केली. या प्रकरणी शंभर ते दीडशे जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून अजूनही अनेकांचा शोध सुरू आहे.
अ, काल रात्री सी पी आर हॉस्पिटलजवळ दोन दोन समाजामध्ये गैरसमजी समजमध्ये तेढ निर्माण झालेली होती. स्थिती हाताळण्यात आलेली आहे. परिसरमध्ये पूर्णपणे शांतता आहे. अ, कालच स्थिती अंडर कंट्रोल होती आणि शांतता होती. अ, आज पण सगळ्यांना आवाहन करतो की अफवाहाच्या बळी पडू नये. पूर्णपणे शांतता आहे. अ, स्थिती अ, रात्रीच अंडर कंट्रोलमध्ये होती आणि त्या अनुषंगाने आम्ही एक गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढचे तपास चालू आहे.